बारामतीमधून महत्त्वाची बातमी समोर येत आहे. बारामतीमधील चर्च ऑफ ख्राइस्ट बॉईज होममधील पंधरा वर्षीय राजवीर वीरधवल शिंदे या शाळकरी मुलाचा निळा डावा कालव्याच्या पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. तब्बल अठ्ठेचाळीस तासांनी या अनाथ मुलाचा मृतदेह सापडला आहे. दरम्यान आरोपीला अटक केल्याशिवाय मृतदेह उचलून देणार नाही अशी संतप्त भावना नागरिकांनी व्यक्त केली.
तर आमची भूमिका पोलिसांना आम्ही आता सांगतोय की ह्या ठिकाणी जोपर्यंत त्या व्यक्तीला अटक होणार नाही तोपर्यंत आम्ही अंतिम विधीला डेड बॉडी घेऊन जाणार नाही, त्यांना आम्ही हात लावून देणार.
यावेळी नागरिकांशी संवाद साधलाय.
वसंत गायकवाड हा ठिकाणचा त्या ठिकाणचा अधीक्षक आहे. ह्याच्या आधी पण अनेक मुलं त्याच्या निष्काळजीपणामुळे अशीच कॅनलमध्ये वाहून गेले, अनेक मुलं गायब आहेत. जोपर्यंत त्या व्यक्तीला अटक होणार नाही तोपर्यंत आम्ही बॉडीला हात लावू देणार नाही.
बारामती तालुक्यातील धक्कादायक घटना समोर आली आहे. चर्च ऑफ क्राइस्ट होम या बालसुधारगृहातील एक युवक गेल्या तीन दिवसापासून बेपत्ता होता आणि तो त्या मुलाची आज त्या या ठिकाणी मृतदेह बारामतीच्या निरा डावा कालव्यामध्ये सापडलेला आहे आणि याचमुळे बारामतीमध्ये खळबळ उडालेली आहे. याच संदर्भात आपण बातचीत करू इथल्या स्थानिक नागरिकांशी. नेमका काय आरोप आहे? त्या मुलगा तीन दिवसापासून बेपत्ता होता, नेमका काय आरोप आहे तुमच्या या संदर्भात?
अठरा तारखेला संध्याकाळी कॅनलमध्ये तो मुलगा पडल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. या मुलाच्या मृत्यूला कारणीभूत असलेले व्यक्ती रॉबर्ट वसंत गायकवाड याच्याही आधी अनेक मुलं कॅनलमध्ये वाहून मृत्युमुखी पडलेली आहेत. अनेक मुलांचं अपहरण झाल्याचे गुन्हे दाखल पोलीस स्टेशनला आहेत, परंतु या व्यक्तीवरती कुठलीही कारवाई होत नाही. आज त्या मुल तो मुलगा अठ्ठेचाळीस तासानंतर सापडला आहे. त्याच्यानंतर आम्ही सर्वजण समाज बांधव आणि आमच्या पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेलो आहोत. त्या मुलाला आई वडील नाही, आम्ही सर्वजण त्याचे आई वडील आहोत. आणि जोपर्यंत या संबंध घटनेला जबाबदार असलेली व्यक्ती रॉबर्ट वसंत गायकवाड याला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही डेड बॉडी अंतिम संस्कारास घेऊन घेऊन जाऊ देणार नाही, ही आमची भूमिका आहे. आम्ही त्यांना हात लावू देणार नाही.
सातत्यानं त्या बालसुधार गृहांमधून मुलं गायब होत आहेत, नेमकं काय तुमचा आरोप आहे?
आमचा आरोप असा आहे की त्या ठिकाणी जे त्या मुलांना ज्या शासनाकडून सेवा द्यायला पाहिजे होते, जे येणारे पैसे, तर हे पैसे, कपडे, सामान हा रॉबर्ट गायकवाड जो व्यक्ती तो त्या ठिकाणी विकतो आणि त्या मुलांना अत्यंत हाले हालाकीत त्या ठिकाणी पोरं राहतात. त्यांना व्यवस्थित खायला अन्न नसतं, त्या पोरांना मारहाण केली जाते आणि त्या ठिकाणी त्या रॉबर्ट गायकवाडच्या घरी ती पोरं नेली जातात, रात्र रात्र त्या ठिकाणी राहतात. त्या ठिकाणी काय त्या पोरांबरोबर होतं काय हे आम्ही सांगू शकत नाही. त्या पोरांना मारहाण केली जाते, त्या पोरांना अतिशय हीन दर्जाची वागणूक दिली जाते आणि त्याच्या त्रासाला जाचाला कंटाळून ह्या अशा घटना त्या ठिकाणी होते. पोरं पळून जातात, काही पोरं आत्महत्या करतात.
तुमची काय मागणी? आता त्या मुलाचं शव या ठिकाणी आणलेलं आहे, डेड बॉडीचा पंचनामा देखील होईल, मात्र काय आता मागणी आहे?
आता सध्या जयदादांनी जे सांगितलं की आतापर्यंत बरीच मुलं त्या ठिकाणून अपहरण के केल्याचा आरोप आहे. त्याचबरोबर मुलं गायब होत आहेत. जवळजवळ चोवीस ते पंचवीस मुलं आतापर्यंत या वसतिगृहातून गायब झालेली आहेत. त्याच्याबरोबर एक तीन मुलं कॅनॉलमध्ये वाहून गेलेली आहे. आणि ही जी घटना घडली, हा जो मुलगा कॅनोलला गेला असं जरी आपण गृहीत धरलं तरी हा किती वाजता गेला आणि कसा गेला ह्याची सर्वस्व जबाबदारी या तिथल्या अधीक्षकाची असती. ती कोणत्याही पद्धतीची जबाबदारी म्हणजे एक बेजबाबदार अ, अधीक्षक म्हणून ते काम करत आहेत हे त्यांच्या पूर्ण वागण्यावरून सिद्ध होतंय. आणि जर समजा इतकी मुलं मुलांचं अपहरण होतंय, मुलांचे जीव धोक्यात असताना देखील त्यांच्यावर कोणत्याही पद्धतीचा गुन्हा आजपर्यंत दाखल झालेला नाहीये, तर हे जे काही प्रकरण आहे ह्या सर्व प्र-, प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी आणि यामध्ये जो कोणी दोषी असेल त्या दोषीला लवकरात लवकर कारवाई केली जावी त्या-, त्याला आणि त्याला लवकरात लवकर अटक केली जावी अशी आमची आता सध्या मागणी आहे.
सर, अजून एक गोष्ट अशी की त्या व्यक्तीचं वय पासष्ट वर्ष वय आहे आणि आम्ही कालपर्यंत चोवीस एफ आय आर त्या ठिकाणी पोलीस स्टेशनवर आणल्यात.
हां,
एकाही एफ आय आर मध्ये त्या व्यक्तीचं नाव कसं नाही होत? तो अधीक्षक आहे, तो सर्वस्वी जबाबदार आहे, त्याचं नावच कुठल्या एफ आय आर मध्ये नाही. प्रत्येक वेळेस वेगळा व्यक्ती त्या ठिकाणी जाऊन एफ आय आर देतोय, तक्रारी देतोय, हे काय चाललंय? आणि
सातत्याने यामध्ये ते काल देखील म्हणाले की ज्यावेळेस ही मुलं मिसिंग होतात त्यावेळेस जो काळजीवाहू येत असतो त्याच्यावरती ही बाब सुपूर्द केली जाते. मात्र सातत्यानं हे अधीक्षक बाहेर जात आहेत आणि या मुलांचं काहीतरी वेगळे प्रकार घडतायत, यावरती काही संशय व्यक्त तुमच्याकडून केला जातो?
शंभर टक्के आमचं तर म्हणणं असं आहे की प्रत्येक वेळेस हा त्या ठिकाणी गैरहजर कसा असतो? मुलं जातानाच हा गैरहजर. बरं, ह्याचं काम आहे ना, चोवीस एफ आय आर त्या ठिकाणी दाखल आहेत, म्हणजे चोवीस मुलं गेलेली, तीन मुलं मृत्युमुखी पडले, एका एका एफ आय आर मध्ये याचं नाव त्या ठिकाणी एफ आय आर मध्ये काय येतंय? अज्ञात इसमाकडून, अज्ञात इसम, मग अज्ञात इसम कोण आहे त्या ठिकाणी? भूतबीत आहे का काय आहे का काय तंत्रमंत्र जादू काय दिसत नाही, पोरं गायब होतं, असं तर काय प्रकार नाही ना. अहो, ही
तुम्हाला काय वाटतंय, हा जो मुलगा जो गाल तिथून गायब झाला होता कशामुळे गायब झाला असावा?
आमच्या माहितीनुसार त्या मुलाला त्या ठिकाणी दोन दिवस झालं अतिशय हीन प्रकारची वागणूक देण्यात आलेली, त्या मुलाला तिथं मारहाण पण झालेली आहे. ते पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमध्ये आपल्याला समजून येईल की त्या पोराबरोबर काय घडलेलं आहे नक्की. आणि आमचा असा आम्हाला माहिती मिळाली की ती दोघं तिघं मित्र मिळून त्या ठिकाणाहून त्यांनी पळ काढला आणि ते पुढे जाऊन मग कॅनलमध्ये कसे गेले, कसे कॅनलमध्ये पडले आणि ह्याला जबाबदार असणारी ती व्यक्ती त्या ठिकाणी भिंती बी अशा आहेत की तिथनं उड्या मारून पोरं जाऊ शकत नाहीत. हे सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे, त्या व्यक्तीला अटक झाली पाहिजे, हा आमचा अट्टास आहे.
नक्कीच काल या ठिकाणी आपण स्वतः तिथं जाऊन पाहणी केली. ही जी काही इमारत आहे, ही जी काही बालसुधारगृह आहे, या बालसुधारगृहाला अनेक मोठमोठ्या इमा त्या ठिकाणी भिंती बांधल्या गेल्या आहेत आणि या भिंतीला देखील वरती कव्हर म्हणून त्या ठिकाणी पत्रा वापरला जातो. यामुळे मग ही मुलं या भिंतीवरून उडी मारून जाऊ कशी शकतात असा आरोप देखील त्यांच्याकडून केला जातोय. कारण हे हे जे मुलं आहे जे तीन दिवसांपासून गायब होतं त्याच्यावरती कुठेतरी अत्याचार केला होता, त्याच्यावरती कुठेतरी अन्याय केला होता, त्यामुळे ते तीन आपल्या मित्रांसह त्या ठिकाणी त्या बालसुधारगृहातून बाहेर आलं होतं आणि अखेर या मुलाची आज एक त्याची बॉडी बारामतीच्या निरडावा कालव्यामध्ये सापडलेली आहे. यामुळं या सगळ्या गोष्टीला या बालसुधार गृहाचे जे काही रेक्टर आहेत रॉबर्ट गायकवाड यांना दोषी धरून या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई केल्याशिवाय आम्ही या मुलाची बॉडी बॉडी तोपर्यंत ताब्यात घेणार नाही आणि या मुलाचं त्या ठिकाणी अंत्यविधी देखील आम्ही करणार नाही असा इशारा त्यांनी त्या निमित्तानं या कार्यकर्त्यांकडून देणार देण्यात आला. यामुळे प्रशासन या घटनेकडे किती गांभीर्याने बघतंय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कारण या घटनेमध्ये एक नव्हे तर तब्बल चोवीस या ठिकाणी लहान मुलं आहेत ही त्या ठिकाणी गायब झालेली आहेत आणि ही जी काही मुलं आहेत यामधील काही मुलं ही अनाथ आहेत आणि काही मुलं ही बालसुधार गृहात पुण्याच्या वरून या ठिकाणी आलेले आहेत. यामुळे या बालसुधार गृहातून मिसिंग झालेल्या युवकांना हे प्रशासन न्याय देणार का? कारण यांच्याकडून असा देखील आरोप केला जातोय सातत्यानं यांनी पोलीस प्रशासनाला देखील आपल्या तक्रारी मांडल्या, आपल्या व्यथा पोलीस प्रशासनाकडे मांडल्या. मात्र यांनी पोलीस प्रशासनाला एक निवेदन दिलं, जर या संबंधात लवकरात लवकर तपास लागला नाही तर आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करू. मात्र पोलीस प्रशासनाने त्यांनी आंदोलन करू नये म्हणून पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून बारामती शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नाळे यांनी त्यांना नोटीस दिली आणि तुम्ही आंदोलन करू शकत नाही असं देखील त्यांना त्या ठिकाणी बजावण्यात आलं. यामुळे या घटनेला हे पोलीस प्रशासन देखील तितकंच जबाबदार असणार आहे का हा सवाल देखील त्या निमित्तानं उपस्थित केला जातोय. कारण इतकी मुलं त्या ठिकाणी गायब असताना पोलीस प्रशासन सखोल चौकशी का करत नाही असा सवाल देखील या कार्यकर्त्यांकडून उपस्थित केला जातो. यामुळे या मुलांना न्याय मिळणार का असा सवाल देखील आता यांच्याकडून उपस्थित केला जातो. यामुळे आता या प्रकरणात बारामतीचे जे काही प्रशासकीय अधिकारी आहेत हे नेमके काय भूमिका घेत आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. या प्रकरणाचा सातत्याने आपण पाठपुरावा करत राहणार आहोत आणि याची मालिका आपल्या चॅनलवरती आपल्या प्रेक्षकांना दाखवणार आहोत. यामुळे इथला जो काय आज जो मुलगा गेलेला आहे या मुलाला न्याय दिल्याशिवाय आपला चॅनल स्वस्त बसणार नाही. तुर्तास आपण इथे थांबू. धन्यवाद.